पोलिसांनी घेतला स्लॅबला गळफास. वर्धा जिल्ह्यातील पोलीस कर्मचाऱ्याने स्लॅबला असलेल्या लोखंडी कडीला दोराच्या साहाय्याने स्वयंपाक खोलीत आत्महत्या केली. ही घटना दिनांक 11 जून 2025 रोजी दुपारी 2 वाजता म्हाडा कॉलनी येथे घडली. विजय नामदेव देऊळकर वय 50 वर्ष, राहणार यवतमाळ व हल्ली मुक्काम म्हाडा कॉलनी वर्धा असे मृताचे नाव आहे. विजय देऊळकर मुख्यालयात कर्तव्य कार्यात होते. त्यांची बदली देवळी पोलीस स्टेशन येथे झाल्याने ते देवळी पोलीस स्टेशनमधून सुट्टी झाल्यावर वर्धा परतल्यावर ते म्हाडा कॉलनीतील त्यांच्या किरायाच्या खोलीत गेले. त्याच्या पत्नीचे फोन न उचलल्याने घरमालकाने पाहणी केली असता विजय देऊळकर गळफास घेतल्याचे समजले. लगेच जवळच्या पोलीस स्टेशनला या घटनेची माहिती दिली. त्यानंतर रामनगर पोलीस स्टेशन पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा करीत मृतकाला जिल्हा सामान्य रुग्णालयात पाठवले असून पुढील तपास रामनगर पोलीस करीत आहेत. तसेच या घटनेने जिल्ह्यात आणि पोलीस विभागात खळबळ उडाली असून आत्महत्येचे नेमके कारण कळू शकले नाही. मृतकाला व पत्नी 2 मुले असल्याची माहिती मिळाली. Bureau report Shankar Parchake, Navswarajya news प्रतिनिधी वर्धा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.